नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? मग स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आले मी आज, आज नाही कालच आले, काल आले. तर काल घरातलं खूप काम होतं म्हणून मला व्हिडिओ बनवायला काही वेळ भेटला नाही. काल सगळी घरातली साफसफाई केली, आठ दिवसाची घाण होते घरामध्ये, पोरं काय व्यवस्थित थोडी साफ करतात. साफसफाई केली. आज कामाला जाऊन आले. कामाला जाणं खूप गरजेचं होतं. कामाला जाऊन आले म्हणून काही काल पण मला व्हिडिओ बनवायला वेळ नाही भेटला, आता दिवसभर पण नाही वेळ भेटला. आता मला संध्याकाळी जेवण बनवायचं तर एखादा व्हिडिओ बनवते आता. आता थोडासा वेळ भेटला. आणि गावाहून येण्याचं कारण लगेच लगेच म्हणजे गावाला राहणं खूप गरजेचं होतं, पण लगेच का निघाले की अचानक ह्यांची ना तब्येत थोडीशी डाऊन झाली होती, म्हणजे तब्येत घसरल्या गेली होती अचानक ह्यांची. आणि तुम्हाला तर माहिती आहे, हे आजारी असते, त्यांची तब्येत ठीक नसते, पण थोडीशी तब्येत जास्तच खराब झाली होती त्यांची. म्हणून मला थोडासा डाऊट आला की नाही तिकडल्यासारखं जर झालं इथं तर दवाखाने गावाला जवळ नाही, तर लांब लांब दवाखाने आहेत, म्हणून मला लगेच यावं लागलं. बाकी महत्त्वाचं म्हणजे ह्यांची तब्येत खूप महत्त्वाची होती. गावाला राहणं पण खूप गरजेचं होतं. तुम्हाला तर माहितीच आहे गावाला किती नुकसान झाले. अक्षरशः घर असं झालं की घरात राहण्याची सुरांकी नाही आता, म्हणजे राहू शकत नाही आता घरामध्ये. पूर्ण भिंती उकरल्या, ते कधी पण पडन त्याची गॅरंटी नाही, असं झालं आहे तिकडं. आता ते घराचं काम करायचं आहे गावाला, घर बांधाय काढायचं आहे. आता खर्च केला होता पन्नास साठ हजार रुपये मे महिन्यामध्ये. लादी लादी बसवली होती, एवढी छान लादी बसवली होती व्यवस्थित. पण जाऊ दे, हार नाही मानायची. माझं काम कसं आहे तुम्हाला सांगू का, मी हार कधी मानित नाही, कधीच हार मानित नाही. मी पहिल्यापासून लहानपणापासून लहानपणापासून मी एकटीने दिवस काढले, पण हार नाही मानली कधी. आणि आता पण हार नाही मानायची, चालत राहायचं पुढं. नुकसान होत असतात काही गावाने, किती गावं वाहून गेले, किती नुकसानी झाले, आपली काहीच नाही हो. गावगाव किती नुकसान झालं, काय करणार, आरडाय बोंबलायला जागा नाही राहिली, अशी नुकसान झाली ना अजून होतच राहतील. चाललेलंच आहे पाण्यात, गावं वाहून चाललेलंच आहेत अजून, आपली एवढी नाही. म्हणून आता पोरं बोलते तर मम्मी नको गं जाऊ गावाला म्हणतात. आता एवढी नुकसान झाली गावाला, एवढा खर्च केला होता, पीक पाय पीक गेलं. तुरी तुम्हाला सांगू एवढ्या मस्त तुरी होत्या, तर पण आता हे आठ दिवसामध्ये तुरी जागेवरती वाळून गेल्या पाण्याने, कारण की अजून पण पाणी आहे गुडघ्या इतकाला तुरीमध्ये, वाळून जाणार नाही तर काय होतं मग. पोरांना व्हिडिओ दाखवला, अक्षरशः मोठा मुलगा मला म्हणतो जाऊच नको तू गावाला, जाऊ दे, सारखं सारखं असं झालं तर मम्मी काय करायचं. असं नसतं होत, सारखं सारखं नसतं असं होत. आणि झालं तर घडणाऱ्या गोष्टी घडतच असतात, त्याला आपण काय करायचं, आपण हात लावू शकतोय का? जाऊ दे म्हणलं, हातातलं गेलं तकदीरातलं थोडं गेलं, परत उठून उभं राहायचं, हार नाही मानायची. जे होतं ते चांगल्यासाठीच होतंय म्हणून पुढं चालायचं. काही पण हो, किती ठेच लागू, पण पुढं चालायचं काम आहे आपलं.
पुढं चालल्याशिवाय दिसत नाही रस्ता, खरं आहे का नाही? हां, आता अर्ध्यातून गावचं सोडून जमत नाही. आता तिथं राहणं एवढं गरजेचं होतं. आणि अजून पण नदीला पाणी आलं आहे. आता मी गावाहून इकडं आले, फोन आले परत गावाहून की अजून पण नदीला पाणी आलं आहे, अजून घरात पाणी जाण्याची शक्यता आहे. पण आता घरातलं सामान वगैरे सगळं लांब ठेवलेलं आहे, सामान नाही घरामध्ये काय आहे, सगळ्या वस्तू दुसरीकडे बांधून ठेवलेलं आहे सामान. आता पाणी जरी घरात शिरलं आणि पडल्या तरी त्या भिंती उकललेल्या आहेत ना, पडल्या तरी काय करू शकत नाही आपण. वस्तू काहीच नाही ठेवलेले घरामध्ये, आता सगळं रिकामं घर करून ठेवलेलं आहे. पण मनाला वाईट तर वाटतंच ना, असं थोडी आहे, घर होतं ना एक. आता तिथं असा प्रश्न पडतोय, गेलं तर राहायचं कुठं? आता घर बांधायला गेलं ना तर राहण्याची पंचायत आहे तिथं, कुठं राहायचं हा प्रश्न मोठा आहे तिथं आता. आता बघू काय होईन ते होईन. आणि मेन गोष्ट आता काय झालं, म्हणजे एवढे दोन दोन महिन्यामध्ये ह्यांच्या तब्येतीचं काय प्र काही मला त्रास नव्हता, पण थोडीशी टेन्शनने त्यांनी म्हणजे टेन्शनने थोडीशी त्यांची तब्येत खराब झालेली आहे. टेन्शन सहन होत नाही त्यांना, त्यांना बिलकुल टेन्शन घ्यायला सांगितलेलं नाही डॉक्टरनी, शांत वातावरणात राहायला सांगितलं. पण ते गावाला तसं झालं ना, वावर वगैरे कापून गेलं, बघितलं ना किती वावर कापून गेलं, त्याने थोडंसं त्यांना टेन्शन येतं आणि टेन्शन येणारच ना. हां, म्हणून त्यांना समजूत घातली, पोरांना समजूत घातली, बाळांना व्हायचं असतं. त्या उन्हाळे पावसाळे मी किती काय बघितलेले आहेत, मी सगळ्या गोष्टीतून बाहेर पडलेले आहेत, त्या सुखातून दुःखातून बाहेर पडलेले आहे मी. मला नाही काय वाटत, जिंदगी अशीच असते, चालत राहायचं, जगायचं म्हणून जगायचं आपलं. काही गोष्टी आपल्या हातातल्या नसतात, जे व्हायचं ते होणारच, हां, त्याला विलाज नाही, काही करू शकत नाही आपण. पण ते कसं इतक्या दिवस मुंबईला होतं आणि खूप वर्षातून, म्हणजे मी पण वीस बावीस वर्ष मी काय गावाला जायचं, जास्त जायचे कधी अधूनमधून जायचे, पण ही शेती करायचा कधी मी विषय डोक्यात घेतला नाही गावाला. हे अचानक ह्यांना असं वाटलं की जाऊ दे शेती पडक पडीक पडते जमीन, तर करूया आपण. आणि ह्याच वर्षी केली, हां, ह्याच वर्षी केली आम्ही. आणि हे असं झालं, तसं पाणी ना आमच्या गावाला तसं पाणी आम्ही लहान असताना ना कधीच तसं पन्नास साठ वर्षामध्ये तसं कधी घरांनी पाणी घुसलं नाही कोणाच्या, नदी फुटली नाही कधी. एवढी सीना नदी की त्याच्यामध्ये ना पाणी माहोल्या जायना, म्हणून लोकांचे किती किती एक एक एकर वावर वाहून गेलेलं आहे पार तळापासूनच, असे नुकसानी झालेले आहेत लोकांच्या काही जणांचे. हां, मग तेच मनाला समजूत घातली, आपले तर काहीच नाही. हां, आणि कुठंतरी <clears throat> काहीतरी अडचणी आल्याशिवाय राहत नाही. तर सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारखं म्हणलं तर कसं हो? हां, त्रास होत असतो. कुठं पण एक आपल्याला नवीन संसार मांडायचा म्हणलं तर त्रास झाल्याशिवाय राहत नाही. त्रास तर होतोच, खरं आहे की नाही? एक घर उभं करणं म्हणजे खायचं काम नाही. आणि आता हे चार चार सहा महिन्यातच एक संसार मांडला होता मी गावाला, पण ते परत धुळीला मिळालं. पण परत उठून उभे राहीन मी, परत जिथली तिथं लेवलला आणणार, पण हार कधी नाही मानणार. कुणी काही म्हणू, पोरांचं ॲडजस्ट करीन. हा रोशन जर माझ्यासोबत आला ना, आमच्या संग आला ना, तर मला टेन्शन येत नाही. मग मोठा मुलगा काय कॅन्टीनमध्ये कुठं पण जेवण करू शकतो, त्याची काय अडचण नाही मोठ्याची. आणि तो स्वतःचं मॅनेज करू शकतो, कारण की मोठा आहे ना तो, त्याचं काही टेन्शन नाही. पण ह्या रोशनचं अवघड काम आहे. नाही हो आमच्या संग येत नाही म्हणतो, मला करमत नाही. मग माझे मित्र पण संग पाहिजेत मला. आणि तिथे कसं रानात राहतो ना, रानात राहतो म्हणून त्याला करमत नाही. अंधार असतो सगळीकडे, म्हणतो लाईटी नाही तर काय नाही तर इथं कसं राहायचं. त्याला कसं पहिल्यापासून थोडी थोडी आता चार दिवस इकडं चार दिवस तिकडं अशी जर सवय लागली ना त्याला, तर तो राहू शकतो. पण डायरेक्ट नेऊन मुंबईचे पोरं डायरेक्ट नेऊन गावाला नेऊन मानलं त्यांना, तर ते राहणार नाहीत ना, त्याचं पण बरोबर आहे. हां, नाही गं मम्मी म्हणतो मला नाही करमत. पण आता काल जरा पोटाचा हाल व्हायला लागलं. आता म्हणतो मी येतो तुमच्यासोबत गावाला म्हणून. चल तुझ्या मनाने म्हणलं, येत असलं तर चल म्हणलं. त्रास होतो का मम्मी म्हणतो, एकटीला जेवण भेटत नाही इथं. आता आई बापा नसल्यावर काय जेवण भेटणार आहे, आणि त्याला काय हाताने जेवण बनवता येत नाही, असं झालेलं आहे त्याचं. आता आलाच तो आमच्यासोबत तर चांगलंच आहे, पण गावाला न जाण्याचा असा विचार कधी करणार नाही, जाणारच, जे पण जसं होईन तसं. पण आता केलं ना सगळं व्यवस्थित झालं ना, अजून व्हायचं ते होते, सगळं चांगलंच होईल असं म्हणून पुढं चालत राहायचं. जास्त डोक्याला ताण नाही करून घ्यायचं, करीत राहायचं. कसं असतं, रस्त्यावर चालल्याशिवाय पुढं रस्ता दिसत नाही आपल्याला. आता टेन्शन म मला पण टेन्शन येतं, हां, पण मी घरात ह्यांच्या सामने सांगत नाही कोणाला. मला किती टेन्शन येतं घरात, खर्च पाण्याचे टेन्शन, म्हणजे सगळंच टेन्शन आहे. आणि मेन गोष्ट ह्या दाजी दवाखान्याचं खूप टेन्शन आहे मला, ह्यांच्या दुखण्याचं असं होतं. पण कोणाला सांगायचे टेन्शन आणि सांगून कोणाला काय फायदा आहे? हां, जे व्हायचं ते होणारच. चार चौघाला सांगून अरे असं झालं तसं झालं ऐकून घेणार आणि हसणार, त्याच्यासाठी कोणाला सांगणं नको आणि कोणाला बोलणं नको. आपले विचार आपणच करायचे आणि पुढं चालायचं, बरोबर आहे की नाही? पोरांना समजत घालायची, नवऱ्याला समजत घालायची, लोकांना सांगून उपयोग नाही. तेच पोरं म्हणतात आता बस कर गावाला जायचं, नाहीच म्हणतात गावाला जायलाच नको म्हणतात, एवढं नुकसान झाले तू कशालाच गावाचा विषय घेते म्हणतात.